वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. यामध्ये आपण उत्तर पूर्व रेल्वेत अकराशे चार जागांसाठी भरती निघालेली आहे, त्याविषयी आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. नॉर्थ ईस्टर्न railway recruitment दोन हजार पंचवीस, त्यामध्ये अकराशे चार जागांची अप्रेंटिस पदाच्या जागा निघालेल्या आहेत. अजून माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि माझा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल. तर यामध्ये आपल्याला ट्रेड अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी पदाच्या अकराशे चार जागांची भरती निघालेली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता पन्नास टक्के गुणांसह दहावी उत्तीर्ण, I T I, त्यामध्ये ट्रेड असले पाहिजेत, fitter, welder, electrician, carpenter, turner, painter, machinist, mechanic diesel, trimmer. वयाची अट चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंधरा ते चोवीस वर्ष असावं. त्यामध्ये एस सी एस टी असतील तर पाच वर्ष सूट आणि ओ बी सी असतील तर तीन वर्ष सूट. नोकरीचे ठिकाण उत्तर पूर्व रेल्वे. फीससाठी जनरल ओ बी सीसाठी शंभर रुपये असेल, S T, S C, P W D आणि ई डब्ल्यू एससाठी व महिलांसाठी फीस राहणार नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. तर पूर्ण माहिती पाहूयात आणि ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्या ठिकाणाहून आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. तर आपण रिक्रुटमेंट पाहूयात. यामध्ये ॲक्ट अप्रेंटिस प्रशिक्षण अधिसूचना दोन हजार पंचवीस सव्वीस, ऑनलाईन आवेदन स्वीकारले जातील ते चोवीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे चोवीस तारखेपासून स्टार्ट झालेले आहेत आणि शेवटची तारीख याची तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. तर यामध्ये रिक्रुटमेंट आहेत, त्यामध्ये यांत्रिक कारखाना गोरखपूर यामध्ये चारशे अकरा, सिग्नल कारखाना गोरखपूर छावणी त्रेसष्ट, पूल कारखाना गोरखपूर छावणी पस्तीस, यांत्रिक कारखाना इज्जतनगर एकशे एक्कावन्न, डिझेल शेड इज्जतनगर साठ, कॅरीज अँड वॅगन इज्जतनगर चौसष्ट, कॅरीज अँड वॅगन लखनौ जंक्शन एकशे पंचावन्न, डिझेल शेड गोंडा नव्वद, कॅरीज अँड वॅगन वाराणसी पंच्याहत्तर अशा अकराशे चार जागा निघालेल्या आहेत. तर यामध्ये आपण सविस्तरपणे पाहू शकता कॅटेगरी वाईज कोणत्या कोणत्या ट्रेडला किती किती जागा आहेत. तर त्यामध्ये वर्कशॉप युनिट्स आहेत, त्यामध्ये mechanical workshop Gorakhpur, signal workshop Gorakhpur Cantt, त्यानंतर bridge workshop Gorakhpur Cantt, mechanical workshop Izzatnagar, diesel shed Izzatnagar, carriage and wagon Izzatnagar, carriage and wagon Lucknow junction, diesel shed Gonda आणि कॅरेज अँड वॅगन वाराणसी अशा प्रकारची रिक्रुटमेंट आहे. तर आपण ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. परंतु आपण या ठिकाणी आवेदन म्हणजे अर्ज करण्यासाठी W W dot N E R dot India un railways dot G O V dot in या वे संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि जे ज्यांचे I T I complete झालेले आहेत, दहावी उत्तीर्ण आहेत, त्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना या रिक्रुटमेंटचा बेनिफिट होईल आणि ते अप्रेंटिससाठी अर्ज करू शकतील. त्यांची अप्रेंटिस झाली की त्यांचं करिअर पुढचं सेटल होतं. त्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करून आपण ट्रेनिंग घेणं, प्रशिक्षण घेणं हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ जास्तीत जास्त I T I प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना याबद्दल माहिती द्या. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि कोणाला अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्यांच्या मी प्रश्नाचे उत्तर देईल. तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. Thanks for watching.